दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे Gurudev Datta, स्वप्नात आले माझे Gurudev Datta. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्त गुरुचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्त गुरुचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे Gurudev Datta, स्वप्नात आले माझ्या Gurudev Datta. भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटणे गेले माझे Gurudev Datta, कुण्या वाटणे गेले माझे Gurudev Datta, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या Gurudev Datta, स्वप्नात आले माझ्या Gurudev Datta. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा अत्रिनंदन आले भजनात, बघा बघा अत्रिनंदन आले भजनात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे Gurudev Datta, स्वप्नात आले माझ्या Gurudev Datta. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. Gurudev Datta मंत्र ठेवा ध्यानात, Gurudev देव देव मंत्र ठेवा ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात.